शेतकरी संघटनांमधील विभाजन टाळण्यासाठी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचे आवाहन प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष व माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी केलं आहे. चळवळी विविध मुद्द्यांवर विखुरलेल्या आहेत. आंदोलनात एखादा मुद्दा चुकला तर तो सुधारता येतो, पण एखादा थांबलेली चळवळ पुन्हा उभारता येत नाही. त्यामुळे शेतकरी चळवळ थांबता कामा नये. मतभेदाचे मुद्दे बाजूला ठेवून काही किमान समान मुद्द्यांवर सर्व संघटनांनी एकत्र आले पाहिजे, असेही बच्चू कडू म्हणालेत. कर्जमाफी, शेतमालाला हमीभाव यासह शेतकऱ्यांच्या इतर मागण्या घेऊन येत्या काळात शेतकऱ्यांचे आंदोलन अधिक तीव्र व राज्यव्यापी करणार आहे, असा इशारा माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिला. विविध मागण्यांसाठी राज्यातील शेतकरी नेत्यांनी एकत्रित येत शेतकरी हक्क परिषदेचं पुण्यात आयोजन केलं होतं. नवी पेठ येथील पत्रकार भवनात शेतकऱ्यांचे हक्क संरक्षण व सशक्तीकरण धोरणे, अडचणी आणि उपाय या संकल्पनेवर झालेल्या या परिषदेला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष व माजी खासदार राजू शेट्टी, शेतकरी नेते व अखिल भारतीय किसान सभेचे राष्ट्रीय सहसचिव अजित नवले, शिवसेनेचे आमदार कैलास पाटील, शेतकरी कामगार पक्षाचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, स्वतंत्र भारत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल घनवट, ज्येष्ठ पत्रकार रमेश जाधव, शरद जोशी, विचारमंचाचे अध्यक्ष विठ्ठलराजे पवार, स्वराज्य पक्ष शेतकरी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष प्रशांत डिक्कर, आम आदमी पार्टीचे उपाध्यक्ष विजय कुंभार, राष्ट्रीय समाज पक्षाचे सरचिटणीस अजित पाटील आदी उपस्थित होते. उद्योजक डॉक्टर प्रशांत गवळी यांचे शेतकरी हक्क परिषदेला सहकार्य लाभले.
व्यापक असं धोरणात्मक काय बदल घडवले पाहिजेत या संदर्भात 4 किंवा 5 मुद्द्यावर आम सहमती तयार करून आम्ही एक व्यापक जनआंदोलन उभा करण्याच्या संदर्भामध्ये पुढच्या आठवड्यामध्ये एकत्रित बसतोय. एक 2 दिवसाचं अधिवेशन घेऊन, गरज भासली तर 2 दिवसाचं किंवा 1 दिवसाचंही घेऊ आणि मग त्यानंतर खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्रव्यापी अशा प्रकारचं जनआंदोलन पुकारायचं याबद्दल एक आम सहमती निर्माण झालेली आहे. 15 ऑगस्ट नंतर आम्ही एकत्रित बसून त्या अधिवेशनाची तारीख जाहीर करू आणि जे आता आले नाहीत, आज आले नाहीत, अशा वेगवेगळ्या संघटनांना सुद्धा त्या ठिकाणी आम्ही निमंत्रित करू आणि सगळ्याच शेतकऱ्यांच्यासाठी लढणाऱ्या संघटना एका मंचावर येऊन, एका ठिकाणी येऊन किमान समान कार्यक्रमावर आधारित, त्यात मुख्य पॉईंट असेल तो शेतकऱ्याचा सातबारा कोरा करायचा, जे महायुतीच्या नेत्यांनी आधीच आश्वासन दिलेलं होतं, आणि ते जे म्हणतात की केवळ सातबारा कोरा करून प्रश्न सुटणार नाही, कायमस्वरूपी शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी काय करावं लागेल असा एक कृती आराखडा त्या अधिवेशनाच्या माध्यमातून तयार करू आणि त्याच्या अंमलबजावणीसाठी म्हणून राज्यव्यापी अशा प्रकारचं आंदोलन आमचं त्या अधिवेशनामध्ये आम्ही घोषणा करू. तुम्हाला जे काही करायचं ते आधी सांगायला पाहिजे होतं. त्यावेळी अजितदादा अर्थमंत्री होते त्या सरकारमध्ये सुद्धा आणि मुख्यमंत्री त्यावेळी उपमुख्यमंत्री होते, म्हणजे दोघांनाही राज्याची खडानखडा माहिती होती, राज्याच्या तिजोरीची माहिती होती. मग शेतकऱ्यांना का गंडवलं या प्रश्नाचं पहिल्यांदा उत्तर द्यावं.
आहे आमच्याकडे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, सोन्या चांदीचा देव त्याला चोराचं भेव आणि लाकडाचा देव त्याला अग्नीचं भेव, राजकारणी देव त्याला मतदाराचं भेव. मतदार जर उभा राहिला तर हे सगळे जण तालावर येईल आणि ते ब्रह्मास्त्र वापरायला काही हरकत नाही.